दाखव ते इकडे ते
आम्ही एक
पकडल्या सात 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 किलो, सात सात किलोच्या,
मासं दाखव.
दीड दीड किलो पर्यंत पकडले बरं का आम्ही तिकडं.
एक दीड किलो पर्यंत तर मी पकडली तिकडे.
चिलापी नाही का?
हे तुटले सगळेच फुटले.
चिलापी
कुठले सगळे
ही ही पाचच जीर्ण झाल्या, आता जातात तिथे.
कोणती खालती? हा ती ना तिला
हम्म.
लक्षात ना लंबोर न्याला
नेलं.
नाही मासा आपला नाही
जा जा लवकर. आती काय
मग गेला ना
आहे का?
नाही मासा गेला त्याला
खाऊन गेला.
हा. हम्म, मोठे मोठे शिंगटे आहेत रे.
मग नाही का मग त्या पोराने पकडले तो बैल येडा झाला असा.
ए आईला त्या पेट्याला मासा आहे बरं का ते.
तुला देऊन गेले ना?
नाही तुटलाय का?
हा हा
आम्ही तरी
हम्म, हम्म,
तुटलाय तो,
हा
हम्म.
आता वाढला होता त्याला.
धर.
हा
पण नाही
गेली ती तिकडं, मग कशी गेली ती, आली पाहिजे इथून उतरताना.
येईल परत एकदा.
गप उतरला पाहिजे.
हा त्या याला येतील, आमच्या याला हजा करतील.
करंट लागतंय गड्याला डायरेक्ट. हा
आहे का दिप्या? हम्म, <laughs> चिंगळा शिंगटे. तर मंडळी, आपल्या मंडळीने बरेचसे मासे पकडलेत आणि म्हणजे
नाही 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 पण पण नाही लय.
कुठं कुठं गळबीळ सांभाळून
नाना आम्ही सेपरेट आलोय पकडायला.
गुडघे
पाहायचं.
तर हे आपण आहे ना खाद्य घेऊन आलोय, कोंडा आणि त्याच्यामध्ये पीठ आहे, गव्हाचं पीठ.
गुडघ्यापर्यंत, गुडघ्याच्या वरती थोडस. हा तेवढंच तेवढं फार ते पुढचं पेट आहे ना माझा, तिथपर्यंत आहे फार पुढेपर्यंत तेवढंच आहे.
हे आपण आहे ना समोर ते पेटे आपले दिसतात ना, तिथं टाकणार आहे.
आणि मग तिथून खाली खोल आहे,
म्हणजे चिलापी
त्यांना कुठं
एकदम सपाट आहे,
मासे आहेत ना
गाडात काय
काहीच नाही.
जमा होतील.
थोडं थोडं थोडं
चेकिंग करून एकदा.
तर आपण स्पेशल चिलापी माशासाठी बसणार आहे.
एकदम गवत आहे नाही का नॉर्मल, सगळं मैदान आहे खाली.
तर बघू आपल्याला किती मासे भेटत आहेत ते.
थोडं का इथं का?
हम्म.
हा
हा सोड तिथं.
आत्ता मासं लागणार दहा दहा किलोचं. हा इकडं वाढला.
उचल डायरेक्ट उचल.
हा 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 हा
काय करू
तंगूस
इकडे लागायला लागले माझ्याला.
त्याला
चिलापी.
आता उचल ना शंभर टक्के.
अशी पकडायची, अशी काढायची.
<laughs> एवढा पण नका पीठ टाकून, तेच खाऊन ते पोट भरवतील.
इकडे जायच्याच नाही पुढं.
आधी एक तर आपण पिशवी भरून खाद्य टाकलाय.
हा टुचुक टुचुक करायला आले आता बघा, लागायला लागले.
कधी काढायचा तुम्ही एवढी काढली नाही.
हा मोठी लागली आताची.
मग
अंधार पडायला आल्या म्हणून बंद केलं मी.
नाही नाही ते आता जवळ येत चालले आहेत. त्या आता तिथे इकडे ठेवते, तिथं नाही पाहिजे
हे मस्त
कुठं?
इकडे
इथं वरती.
वर तिकडे ठेव.
ठेवून ती पिशवी पण जाईल पाण्यात. मस्त मोठी भेटली.
ते मासा पकडून उडवला तुम्ही.
<laughs>
आता जवळ येत चालत त्या
नाही उचललं बरं का अजून पण.
हम्म.
म्हणून तुला म्हणलं म्हणजे आपल्याला काय वाटतं
घ्या ना जरा असं.
येईल वाली येईल वाली. होय मस्त Big Saiz आहे.
काढ ना कोपऱ्यात, काढ ना कोपऱ्यात, कोपऱ्यात काढ, इथं नको खडको.
हा तिकडे गेली तिकडे गेली.
नाही नाही नाही, घे घे.
गपकन उचला डायरेक्ट.
कडा लागेल पाहतो मग.
हा
द्या तुमच्या पद्धतीने.
ती काठी बाजूला करायला लावली ती प्यारे.
अडकले ते काठीला अडकले.
हा काठीला अडकले नाही ना.
घे घे घे. हा,
हा Big Saiz हा
आता काढ शूटिंग.
हा, मग
आत्ता काढली सिटिंग हो.
घ्या शूटिंग काढ.
काय लोक काय अक्षय असे लागत आहे डायरेक्ट.
जबरदस्त साईज आहे हो,
एक नंबर हा साईज काय आहे हा.
मग
खतरनाक साईज आहे.
बरोबर त्या कोपऱ्याला ती तिकडे जास्त खेळले असेल बरं का तिकडे.
मी फक्त विकायला आलेलेच पाहिले जर का, असं पकडताना नाही पाहिले कधी एवढी मोठी.
त्या हा. <laughs> ते एक जर लागले तरी काम होत डायरेक्ट असे.
हा हो, काम पच्चीस काम पच्चीस करा बरं असं असं तुमच्या आहे ना
मग अजून काय होतं ना, मोठा लागणार.
हा लय जबरदस्त होणार आहे.
अशी आडवी उभी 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 आडवी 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 हा अशी जरा ना उभी करा जरा.
अशी
अशी अशी काट्यानं हा
अशी
हा साईज जबरदस्त आहे ना. हा टाका, खतरनाक.
साईज आहे.
हिच्या कमी कमी भेटली होती का रे आपल्याला ती तिकडे?
पुढं
त्याच्यामध्ये बसल का?
फाडून टाकेल बरं का.
हा पिशवी फाडून टाकेल.
असतील नाही का पिशवी?
बांधले की नाही होणार.
ते पिशवी तिकडे वर नाही नाही, पिशवी घेऊन उडत जाईल.
हम्म
दगड ठेव.
हम्म.
तिथे ते बसले बघ.
हम्म डाय पॅक करा आता, यात खोलूच नका.
इथं आडवे आडवेच्या मागे नाही का म्हातारी तिथे खंजळ आहे,
हा
हम्म.
चटक ते.
हे बघ आता,
तिथं आम्ही एकदा बसलेलो असंच वैतागलेलो आम्ही दिवसभर.
हम्म.
आणि एक कातकरी आला तो
हे बघ आता खाटे या केलं की नाही.
हम्म ते काय टोचत ना
असं आम्हाला नाही का यायला मासं नाही काय नाही.
हा लय.
आम्ही काय केला सेटअप लावलेला शेणान लावून पलीकडे साईडला नाही का, असंच हिच्यापेक्षा मोठी काढली
हम्म. हा.
ते डायरेक्ट यायला
चालेल.
हळू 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 हळू. त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला ते दुसऱ्या ह्याच्यात टाका.
आता हां.
लक्ष ना.
त्याच्यात त्याला ते नाही का त्याच्यात हे असते रेडी रेडी मासे ते.
लाईट लाईट.
हा रेडियम.
हं?